महाबीन तूर काढायचे. आजचं वातावरणही बरोबर दिसत नाही, ढगाळ ढगाळ आहे पूर्ण. मोबाईल आहे ना आता, मोबाईलवर सबन समजते ना आता वातावरण, कवा पाणी येते कवा वीज पडते, सबनच मोबाईलमध्येच समजते आता. तर मोबाईलमध्येच पाव का म्हणते, विदर्भात अवकाळी पावसाचा मोठा फटका बसणार, तरी याचा शेतकऱ्यांना फटका बसण्याची मोठ्या प्रमाणात संभावना आहे. हो बाबा, तूर काढायचीच आहे ना आम्हाला, आम्हाला फटका बसतेच नाही तरी. आता आमचा गहू निसावला, त्याला फटका बसतेच. अरे बा, लवकर लवकर तुरी काढून घ्या, ज्याच्या कोणाच्या काढायच्या असेल त्यांना. अवकाळी पाऊस कवा येईन काही सांगता येत नाही. नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे आणि आजचा नवीन वर्षातला पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. तर तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसं तर आपलं नवीन वर्ष मराठी लोकांचं गुढीपाडव्यापासूनच सुरू होते म्हणा, पण आता हे कॅलेंडरनुसार घ्या लागते. आता तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, जर गुळ नसनच तर मग साखर हाय जिंदाबाद. गोडच बोला, कुचिनपणा करू नका, कुचिन काही बोलू नका कोणाले. टाइमचं कडू बोला वाटलेस तर ते चालन, पण खरं बोला. आणि महत्वाचं म्हणजे अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसन तर करून टाका रे बा. व तिळगुळ आणि दिवसाची सुरुवात तिळगुळ खाऊन करा लागते, लोकांसोबत गोड गोड बोला लागते आता.
तिळगुळ द्या म्हणता, तीळ आणून ठेवले मार जसे, आणि गुळ कोण आणन का साखरी सोबत देऊ?
का ते गुळ आणायचं विसरलो का बा? बरं आता आणतो दुकानातून.
हो, ते भाजीसाठी वालाच्या शेंगा आणजा, वालाच्या शेंगाची भाजी करा लागते.
हो वाटते आता आज वाल्याच्या शेंगाची भाजी राहते नाही, वालाच्या शेंगाचा मान राहते नाही आज.
मग काय तर चांगल्या एखादी किलो घेऊन या, गुळाची भेली आणजा चांगली पाहून एखादी, मग मस्त गुळाचे आणि तिळाचे लाडू करतो.
अजून गाजरं बोरं ऊस गीस लागते वाटते ना?
न लागत नाही तर काय, ते घेऊन ये जा. लग्न होऊन एवढे वर्ष झाले आणि या माणसाला अजूनही नाही माहित का आणायचं आणि का नाही कोण्या सण आले तर.
बरं दे मग एखादी झोरा घेऊन येतो सगळंच.
मकर संक्रांतीला कायची भाजी बनवत असते तुला माहीतच नाही का? मस्त फर्स्ट क्लास वालाच्या शेंगाची भाजी बनवून टाकणं.
जसं तुम्ही आणूनच दिला वालाच्या शेंगा, कसा वेल लावला होता त्याचा पण ढोराने खाऊन टाकला. असं घराला खूप करा म्हणलं तर तेवढं तर नाही होत.
बायाची ना नुसती घरघरच राहते बा, का करावं तर.
तुम्ही काही करत नका जाऊ, फक्त आहे तर खात जा. एवढा चांगला सण आहे मकर संक्रांतीचा, हा, तेवढा किराणा घेऊन या दुकानावरून. येताना कोणाच्या इकडून वालाच्या शेंगा घेऊन येतात जराशा, बनवाच लागते वालाच्या शेंगा.
मग मस्त यादी बनवून दे, दुकानातून सामान सगळं घेऊन येतो. वालाच्या शेंगा कुठून आणाव? वालाच्या शेंगा हा देवीदासच्या वावरात असनच, त्यांना लावल्या होत्या वालाच्या शेंगा. रे लवकर थैला घेऊन येतो तेवढा.
काय जा बाप्पा, नाही तर कुठून चोरी करून आणसान, मागून सांगा जरासं. पण तुम्हाला भली सवय आहे चोरून आणायची, सांगत नाही ना होंगायचं नाही आणि चोरी करून आणता मग.
आता का एक दोन डाव आणल्या म्हणजे का चोरीच करणार आहो का? मागून सांगतो ना बिचारे.
तेच म्हणलं तुमचा काही भरोसाच नाही, सांगायचा नाही होंगाचा नाही चालले घेऊन.
मकर संक्रांत आहे ना आजची, आज तर गोड गोड बोल. दे तेवढा थैला आणतो, सगळं सांगतो, चोरी करून की नाही आणत, आणतो बरोबर मी.
तेच म्हणलं लवकर येता जरासं.
किती आवाज दिले SP आबाजी तुम्हाला, थांबाचं नाव आहे ना घेता राजा हो तुम्ही.
कसं ऐकू नाही येत ना रे, ऐकू नाही येत ना, मटार झालो ना राजा. आता तुमच्या जवानावानी ऐकू येणार आहे का आम्हाला? तुमचे कान कसे आता हरणावानी तेज आहे, आता आम्ही झालो ना मटारे, झाले ना राजा आमची वय.
बरं ते जाऊ द्या, कुठं निघले म्हणलं सकाळी सकाळी थैला घेऊन?
कुठं म्हणजे तीळ संक्रांत आहे ना राजा, चाललो सामान घ्यायला दुकानात.
म्हणतो मला घ्यायचं आहे, माझ्या घरची वालाच्या शेंगा चांगल्या ना, आता आपल्या गावात काही भेटून नाही राहिल्या वालाच्या शेंगा, तर तुम्हाला माहीत असते बा कुठं काय आहे तर.
कोटच्या वहीन मले घरची सांगलं ना वालाच्या शेंगा, आज वालाच्या शेंगाची भाजी करायला लागते म्हणते. एका ठिकाणी आहे राजा, पण कसं आहे तिथं लय रिस्की काम आहे, रिस्की आहे थोडंसं, पण आहे एका ठिकाणी.
कुठं आहे सांगा ना बाबा, आज ते वालाच्या शेंगाचा मान आहे म्हणते ना, कोण्या हालतीत न्यास लागते ना आपल्याला, सांगा ना.
देवीदासनं राजा विकासासाठी लावले, 4-5 तास लावले राजा त्यानं वालाच्या शेंगाचे, तर तिथं भेटते आपल्याला वालाच्या शेंगा. तर मग कसं करतं सांगा आता तू.
तर तुम्ही असं सांगून दिलं राजा, तो माहीत नाही का कसा माणूस आहे तर, आणि लावल्या विकासाठी आपल्याला खरंच फुकटात देणार आहे का तसं तो?
फुकटात तसा देत नाही म्हणा, पण कसं आपण त्याला सांगायचंच कायले, आणायचं आणि जाऊन आणायच्या, फक्त त्याला माहीत नाही उद्याचं. आता कसं सणवाराच्यानं कसं जातही नाही कोणी वावरात आणि तिकडे राहतही नाही कोणी, तर जाऊन चुपचापच जाऊन चालला आणू.
काय आबाजी तुम्ही पण काय म्हणजे का चोरी करायची का? आणि ते पण सणावाराच्या दिवशी, ते काही चांगलं वाटन का हो?
आता मग करतं का, चाल ना राजा लवकर जाऊन आणून घेऊन येऊ.
बरं चला मग पटकन, नाही तर कोणी जायचं आपल्या पहिले, चला घेऊन येऊ मग पटकन, कोणी जायच्या आधी घेऊन येऊ आपण.
चाल ना मग, मला तर सोबतीच पाहिजे नव्हतं राजा कोणतरी. चाल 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 लवकर.
थैल्याचं कसं मग, ह्याच थैल्यात घेऊन येऊ आता तुमच्यावाल्या, थैलाभर घेऊनच येऊ आता.
चाल ना राजा, इथंच गोष्टी गोष्टीमध्ये वेळ गमावतो का, चाल ना पटकन. पहिला नसला तरी चालते ना, 2-3 खिसे भरले का हो.
चला मग, चला पटकन चला.
घरी आला का नुसते वावरातच नाही ना हो तुम्ही, म्हणून कसं येईन पोरगं सांगा बरं. एवढा सण आहे तीळ संक्रांत, आता बोलवतो म्हणलं तर आता ते नाही म्हणताय, नाही येत म्हणताय.
पण मग आता आपला इलाज आहे का काही, तूच सांग बरं. आता शिवाले म्हणलं मी ना संध्याकाळच्या गाडीने ये म्हणलं होतं, आता ते नाही म्हणे.
तो पण कसं घरी पोरगं असलं तर कोणतं सणवार करू तरी वाटते, नाही तर कसं हो चांगलंच नाही वाटत ना. आता आपण दोघंच दोघं का करू सांगा बरं, मन तरी लागते का पोरगं नसलं तर घरी?
अरे त्याचा अभ्यास घे असन काही महत्वाचा, म्हणून नसन आलं ते.
पण एका दिवसात आलं असतं मग गेलं असतं का, भायला किती दूर आहे.
जाऊ दे, असे सणवार येतच राहीन, तेवढं काही नाही, त्याचा अभ्यास महत्वाचा आहे.
तो पण जरासं लेकरू घरी राहिलं तर कसं गमते मग मस्त.
जाऊ दे ना, शिकत आहे ना, शिकू दे त्याला चांगलं. कोण्या सणवाराला काही बोलवतच नको जाऊ त्याले. बरं काही बनवायचं की असेल तर बनव ना, मग मी चाललो ते शेंगा घेऊन जातो वालाच्या. कसं मकर संक्रांत आहे तर ते वालाच्या शेंगा चांगल्या खपते. आता 2-3 तास लावले होते मी ना, तर चांगल्या लागल्या आता त्याले.
वालाच्या शेंगा घेऊन जाता का मग तुम्ही आता?
कोण कशा 50 किलो निघन तर जाऊन येतो म्हणलं होतं यवतमाळलेस. कसे 2-3 हजाराचे होतेच ना, तर शिवासाठी काही बनवून दे तसं ते दे म्हणलं होतं तिळगुळ काही.
आता पा लेकरू आलं नाही तुम्ही काही हातही नाही लावला, आता भाजा लागन तिळगिळ चांगले, चांगलं मग काढून मस्त द्या लागन.
हो दे तेवढं, मग मी आता ते दोन बाया घेऊन जातो आणि ते तेवढ्या शेंगा तोडून आणतो, मग मी चालला जाईन तिकडं मग.
तर संध्याकाळचा डब्बा देतो, मग डब्बा बनवतो त्याच्यासाठी चांगला.
हो बनव, का का बनवते तर बनव, फक्त लवकर बनव, उशीर काही करू नको, मला जायचं आहे लवकर. आता जातो दोन बाया घेऊन, तेवढ्या शेंगा आणतो तोडून लवकर.
तर जा मग तुम्ही, तेवढं मी बनवून ठेवतो.
मी म्हणलं होतं चालतं का म्हणलं होतं 50 किलो शेंगा तोडायच्या आपल्या वालाच्या, तू चालणं एखादी बाई घे सोबती, नाही तर दोन बाया पाठवून दे.
आता सणावाराच्या दिवशी खरंच बाई येईन का? मी ती येत नाहीच म्हणा, पण आता मी कोणाला पाठवू, कोणीच बाई येत नाही सणावाराच्या दिवशी. जरासं तुला काल गेलं चांगलं असतं तर मग पाठवून दिलं असतं, नाही तर मी सारी असती.
हो ना, मायात चुकलं, मलाच काल लक्षात नाही राहिलं सांगायचं तुले. जास्त वेळेचं कामच नाही ना आपलं, 1-1.5 तासात होऊन जाते, तर होत पाय पाठवत असन तर.
नाही ना बापा, आता काय खोटं बोलू मी, सणावाराच्या दिवशी बाई येतच नाही.
बाकी दिवशी तू असं सांगत नाही ना, आता सण पाहून तू बरोबर सांगत आहे.
मग मी तेच सांगत आहो ना, मला काल लक्षातच नाही राहिलं, नाही तर कालच घेतले असत्या तेवढ्या तोडून पाणी मारून ठेवून दिल्या असत्या. पाय ना पाय ना, एक दोन बाया पाय ना भेटत असेल तर 50 खाणी जास्त देऊन देऊ.
आज तू 100 रुपये जास्त दिले आणि 200 रुपये जरी जास्त दिले तरी आज काही बाया येत नाही. तू काही आमच्या भरशावर राहू नको.
नाहीच म्हणतं का मग? बरं जाऊ दे बा, कोणाला पाहा लागन मग.
पाय ना एक दोन पोट्टे पाय, पोट्टे रिकामीच राहते ना, एक दोन पोट्ट्याला घेऊन जा आणि घे तोडून तेवढ्या.
बरं तसं करावं लागन मग, पाच लागन. गावात रिकामे हिंडण्यापेक्षा चला ना, देतो ना 200-200 रुपये रोज देतो ना तुम्हाला, चला ना तेवढं.
50च किलो आहे म्हणता ना, मग चला ना पटकन तोडून घेऊ. आम्ही तिघे जण येतो, 200-200 रुपये देऊन द्या तेवढे आम्हाला.
म्हणलं आता येतेच का नाही का? बरोबर चला चला मग पटकन चला. डाले गेले पोते गीते घेऊन येतो, तोपर्यंत व्हा तुम्ही लवकर वावरात, तोडणं सुरू करून द्या बिलकुल.
पाणी घेऊन ये जा बा तेवढं थोडंसं, भल्ली तहान लागते नाही तर मग.
बरं पाणी का? बरं पाणी घेऊन येतो मग. काही नाश्ता पाणी अजून?
नाही नाही, बाकी काहीच नाही, पाणीच घेऊन या तेवढं.
नाही तर मग आणला असता नाश्ता पाणी तुमच्यासाठी. वेळेवर तर तसंच आहे मग. म्हटलं हरीण गाढवाचे पाय धरी. जा लवकर न करा तेवढं तोडणं सुरू. एखादी वाजेपर्यंत झालं पाहिजे, जायचं आहे लवकर, विक्रा झाला पाहिजे तेवढा मायावाला.
आता गेलो का पटापट तोडणं सुरू करतो. आता गेल्याबरोबर अर्धा एक तासात तुमचं मोकळं करून देतो.
चला व्हा पुढं मग, मी आलोच तुमच्या मागून.
तू राजा लय झमल झमल करतो राजा शांताराम.
सांगा मी का केलं बा, मी तर पटापटच तोडत आहो ना.
पण आलं गेलं कोणी तर का करायचं, लवकर लवकर तोडून चाल बुवा, झाल्या ना भाजी पुरत्या. आता का थैला भराच लागते का?
आता मग हाय तेवढा तर म्हणून म्हणलं भरून घ्या. एक तर शेंगा भले उंचीवर लागून आहे ना, हातही नाही पुरत ना. चला बा चला, लवकर थैला भरला, आता चला निघून चला जाऊ.
चाल ना मग, भाजी पुरत्या झाल्या तरी बस आहे, तू हप्त्या भराचं घेताय राजा.
हिरव्या रस दिसताय ना हो, म्हणून तोडूशाच वाटते राजा बाजी.
बरंच बरं आहे बा, चाल चाल. मी म्हणलं चोरी गिरीचे धंदे मलेच घट्टे का, तूही चांगला शातीरच आहे वाटते.
<laughs> ते का सांगा लागते हो, ते चालतेच आहे.
लवकर कोणी येईन घेईन पाहिन घेईन, चाल लवकर.
<laughs> कुठं आबाजी, कुठं चालले? हा शेंगा नेता वाटते मस्त चांगला थैला भरून. तुला लागत असेल तर तूही नाही राजा, पण चुपचाप राय.
का थैल्यात देऊ भाजी पुरत्या दोघाले पण, घ्या दोघे जण मस्त.
होत नाही ना पण शांताराम भाऊ तुम्हाला असे चोरीचे धंदे.
गावात आहेच नाही वालाच्या शेंगा, तर आता आणाव तरी कुठून, तू सांग. तुला लागत असेल तर तूही नाही ना.
पण आम्ही भाजी पुरत्या घेतो बा तेवढ्या, पण तुम्ही आमचं नाव नका सांगून, आम्ही तुमचं नाही सांगत.
म्हणलं आम्ही काय सांगतो रे, जा जा घ्या घ्या पटकन घ्या, कोणी येईन मग, जा लवकर.
अरे बा चाल केशा, यांनी तर जमवलं मस्त, आपणही जमवू, चाल चाल चाल.
कुणीतरी तर आहेच राजा याच्यात. की वालाच्या शेंगाची तस्करी चालू आहे बाबू. देवीदास काका की आले ना धरून पाहतो ते शाईले कोण होता. येऊ दे ना मग, आपल्याला पाहिले मजाच येते ना. येऊ दे येऊ दे, चुपचाप राह फक्त, त्याला माहित नाही पडलं पाहिजे ना आपण आलो म्हणून. देवीदास भाऊ आले ना असे सुतारते का नाही यायले, मजा येणार आहे आज तर.
नाही नाही, घ्या ना म्हणलं, सब बुरबार करून घेऊन जा, तुमच्यासाठी लावला मी वाल.
असं नाही ना राजा हो, आत्ताच आलो ना आम्ही. आमच्या पहिले ते शांताराम भाऊ ना ते SP उडा घेऊन गेला ना.
राजा देवीदास सांगा अंगावर येतं, पहिले ऐकून तर घेत जा. आताच त्यांनी म्हणे ना देवीदास घेऊन जा म्हणे भाजी पुरत्या, म्हणून आलो आबा आम्ही, घुसलो होतो तुझ्या वावरात. तर मे मे करू नको तू, बनच माहिती आहे ना राजा आता तुझ्यावाला. नेते नेते राजा सुद्धा नेते नाही, सब भुरबार करून आहे ना राजा. हे तर सणाचा दिवस आहे म्हणून जाऊ द्या, आता एवढं घेतलं ते घ्या आणि चला निघा लवकर. तर कमालच आहे, आमच्या पहिले यांनी दोघं जण येऊन गेले ना, त्याचं काही नाही ना आता आम्हालाच माहित आहे रे बाबू तुझ्या परमोद, सब काही सांगू नको तू. ते भाजी पचन नाही ना म्हणलं, सणावाराच्या दिवशी चोरी करतात लेको, आगवण लागन ना चांगली.
खरंच बोलता हो देवदास भाऊ, आम्ही नाही घेतल्या राजा हो जास्त. हे यांनी बुरबार केलं ना, आम्ही चांगलं तोडत होतो ना. दोघं जण आले ना आमच्या पुढे, आता तुम्हाला खोटंच वाटत आहे, का करावं?
अबे ते जाऊ दे ना आता केशा, तू घेतल्या ना, आता काही कायदे करू नको तू. चला निघा लवकर इथून.
ऐकतच नाही बा देवदास भाऊ, जाऊ द्या जाऊ द्या. प्रमोद भाऊ चला लवकर.
तर राहिल्या सुल्या तोडून घ्या बा, कितीक निघते तर कितीकच जणांना नेल्या का आतापर्यंत आपण वावरात नव्हतो तर. अर्ध जास्ती खाली केल्यास ना दिसतच आहे ना बोरबार करून सबनच. आता जेवढ्या निघल्या तेवढ्या काढून घ्या, गावातच विकून टाका लागेल तेवढ्या पण आता. चला पुन्हा एकदा तुम्हाला मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करून टाका. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
तर मित्रांनो सबस्क्राईब तेवढं करून टाका रे बा, लाईक पण करून द्या.